आपण पाहत आहात LOKSANVAD24 Marathi channel. तर मी आहे आता pandharpur मध्ये. pandharpur च्या वाळवंटाच्या कडेला हे महाराज बसलेले आहेत. महाराज, हिंदी का मराठी? मराठी. कुठून आलेत आपण?
अंबड तालुका,
अंबड तालुका, जालना जिल्हा.
जिल्हा.
काय वय आहे आता?
माझं वय 30 वर्ष.
किती?
30.
30 वर्ष आहे. साधारणतः pandharpur ला केव्हापासून आहे?
10 वर्ष होत आले.
इथंच मुक्कामाला?
नाही, जाणं येणं करतो.
बरं, कसं आहे आता तुम्ही?
दिंडी पायी.
दिंडीत पायी आता. बरं बरं. साधारणतः काय आहे सध्या इथे आल्यानंतर कसं वाटतं पांडुरंगाकडे?
चांगलं वाटतं, एकदम आनंदात आहे सगळे. हो.
तुमचे आई वडील?
आई वडील वारलेले, आई आई.
आहे आहे. हे दिव्यांगपणा आहे तुमच्याकडे, पण लहानपणापासून असंच?
आई जन्मताच असे.
अच्छा.
हो.
शाळा वगैरे शिकले?
नाही, शाळा नाही झाली. आई वडील वावरात नाही राहत होते, लोकांची ताबेदारी ना, तर माझं नाही शिकणं झालं.
आता तुम्ही दिंडीमध्ये आलेला आहात. कोणत्या दिंडीमध्ये आलात आता?
त्या माऊली दिंडी.
बरं. सध्या तुम्ही काय पांडुरंगाकडे काय मागणी करता?
मागणी म्हणजे आशीर्वाद असावा सर्वांना, मला बिन 4 दिवस शिल्लक जावं या हिशोबानं मी मागणी मागतो पांडुरंगाला की बाबा चांगला जन्म यावं दुसऱ्या वेळेस. हो.
परंतु त्यांची एक अपेक्षा आहे की पुढच्या वेळेस मला चांगलं आयुष्य मिळावं, इतर सर्वसामान्य माणसं जशी आहेत त्या पद्धतीनं मला माझं जीवन मिळावं आणि पुन्हा मला हे भगवंता ह्या पद्धतीचं मला परत जीवन देऊ नये, असे त्यांची मागणी आहे. तुम्ही काही साधना वगैरे केली?
साधना वगैरे हो.
चिंतन चालू आहे भगवंताचं?
हो, भगवंताचं चिंतन चालू आहे.
काय संदेश देताल तुम्ही सर्वसामान्य लोकांना, ज्यांना हातपाय सर्व आहे परंतु जीवन नीट जगता येत नाही? ज्यांना हातपाय आहे, सर्वस्व आहे, त्यांना काय संदेश देताल तुम्ही आजच्या युगात?
त्यांना आशीर्वाद देतो, चांगला राहावा, चांगलं व्हावं सगळ्यांचं आपल्यासाठी. आपल्याला कुठं गेलं तर आनंदात राहिलं पाहिजे आपण, असं हिशोबानं.
काय नाव काय तुमचं?
बाळू महाराज.
बाळू महाराज.
हो, अंबड तालुका, जिल्हा जालना.
तर बघा, हे होते बाळू महाराज, जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातलं गाव. पांडुरंगाच्या दर्शनाला हे दरवर्षी येत असतात. आणि हे कितवं वर्ष आहे तुमचं?
10 वर्ष झाली.
10 वर्ष झालेले आहेत. तर भगवंताला आपण देखील विनंती करूया की हे भगवंता, की पुढच्या जन्मात त्यांना चांगलं आयुष्य दे, सुख समृद्धी दे, असे या पांडुरंगाच्या चरणी आपण या ठिकाणी प्रार्थना करूया.